नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात Mumbai Outlook. 11 जुलै 2006 रोजी मुंबईत झालेल्या लोकल ट्रेन बॉम्बस्फोट प्रकरणात आज मुंबई उच्च न्यायालयाने मोठा निकाल दिला आहे. न्यायालयाने या प्रकरणातील सर्व 12 आरोपींची निर्दोष मुक्तता केली आहे. या प्रकरणातील 12 जणांना दोषी ठरवणारा विशेष मकोका न्यायालयाचा 30 सप्टेंबर 2015चा निर्णय मुंबई उच्च न्यायालयाने रद्द केला आहे. न्यायालयाने या सर्व 12 जणांची सुटका करण्याचे आदेश दिले आहेत. जस्टिस अनिल किलोरे आणि एस चांडक यांच्या खंडपीठाने हा निकाल दिला. या सर्वांना दोषी ठरवण्यासाठी कोणतेही पुरावे आढळले नाहीत. सरकारी पक्षाला खटला सिद्ध करण्यात पूर्णपणे अपयश आले, असे निरीक्षण न्यायमूर्ती अनिल किलोरे आणि श्याम चांडक यांच्या विशेष खंडपीठाने नोंदवले. न्यायालयाला जवळपास सर्वच सरकारी वकिलांचे म्हणणे आक्षेपार्ह किंवा विश्वासार्ह वाटले नाही, असेही मत न्यायालयाने नोंदवले आहे. उच्च न्यायालयाने म्हटले आहे की केसमध्ये सादर केलेले पुरावे विश्वसनीय नाहीत आणि अनेक साक्षीदारांची साक्ष संशयास्पद होती, त्यामुळे दोष सिद्ध होऊ शकला नाही. या प्रकरणी मुंबई पोलिसांनी केलेला तपास हा संशयास्पद होता. आरोपींनी अटकेनंतर 100 दिवस गुन्हा कबूल केला नव्हता. त्यानंतर अचानक एके दिवशी काही टॅक्सी चालकांनी त्यांना कोर्टात ओळखल्याचं सांगितलं, जे संशयास्पद होतं. त्यामुळे राज्य सरकार त्यांची बाजू कोर्टात मांडण्यात सपशेल अपयशी ठरल्याचं मान्य करत हायकोर्टाने सर्व आरोपींना निर्दोष सोडण्याचे आदेश जारी केलेत. या प्रकरणी सरकारी पक्षाच्या वकिलांनी असा युक्तिवाद केला की हा एक दुर्मिळातील दुर्मिळ असा खटला आहे. आरोपी हे प्रशिक्षित दहशतवादी असून ते कोणत्याही दयेस पात्र नसून त्यांना समाजात जगण्याचा काहीही अधिकार नाही. त्यांची मानसिकता पाहता ते सुधारण्याची कोणतीही शक्यता नाही, त्यामुळे त्यांना दिलेली शिक्षा ही योग्यच आहे. बचाव पक्षाच्या वकिलांनी असा युक्तिवाद केला होता की महाराष्ट्र ATSने आरोपींकडून जबरदस्तीने आणि छळ करून जबाब मिळवले. तसेच आरोपींना 18 वर्षे कोणत्याही ठोस पुराव्यांशिवाय तुरुंगात ठेवण्यात आले आणि त्यांच्या आयुष्यातील महत्वाची वर्षे नाहक गेल्याचा दावा केला गेला. विशेष न्यायालयाने यातील 5 दोषींना मृत्यूदंड आणि उर्वरितांना जन्मठेपेची शिक्षा सुनावली होती. यानंतर जवळपास एक दशकानंतर उच्च न्यायालयाने सर्वच्या सर्व 12 जणांची निर्दोष सुटका केली आहे. दरम्यानच्या काळात यातील एका आरोपीचा मृत्यू झाला. या खटल्याची जानेवारीमध्ये सुनावणी पूर्ण झाली होती. न्यायालयाने निर्णय राखून ठेवला होता. 2015 साली विशेष न्यायालयाने या प्रकरणातील 12 आरोपींना दोषी ठरवत कमाल अहमद अन्सारी, मोहम्मद फैजल शेख, एहतेशाम सिद्दीकी, नावेद हुसेन खान आणि आसिफ खान यांना फाशीची शिक्षा सुनावण्यात आली होती. तन्वीर अहमद अन्सारी, मोहम्मद माजिद शफी, शेख आलम शेख, मोहम्मद साजिद अन्सारी, मुजम्मिल शेख, सोहेल शेख आणि जमीर शेख या 7 जणांना जन्मठेपेची शिक्षा सुनावण्यात आली होती. या शिक्षेला आरोपींनी उच्च न्यायालयात आव्हान दिले होते. मात्र मुंबई उच्च न्यायालयाने हा निकाल फिरवत 12 आरोपींची निर्दोष सुटका केली आहे. पोलिसांनी आपल्याला मारहाण करून जबाब नोंदवले असा आरोप या प्रकरणातील दोषींनी केला होता. त्यामुळे मुंबई उच्च न्यायालयाने मुंबई पोलिसांच्या तपासावर प्रश्नचिन्ह उपस्थित केले होते. 19 वर्षांच्या प्रदीर्घ न्यायालयीन सुनावणीनंतर उच्च न्यायालयाने निर्दोष सुटका केल्यानंतर आरोपींनी आनंद व्यक्त केला. मुंबईतील लोकल ट्रेनमध्ये झालेल्या या साखळी बॉम्बस्फोटात 209 जणांचा मृत्यू झाला होता, तर 800हून अधिक जण जखमी झाले होते. मुंबईतील लोकल ट्रेन्समध्ये 11 मिनिटात 7 ठिकाणी बॉम्बस्फोट झाले होते. चर्चगेट ते बोरिवली स्थानकांदरम्यान ते स्फोट झाले होते. या स्फोटांसाठी कुकर बॉम्बचा वापर करण्यात आला होता. आरोपींची निर्दोष मुक्तता व उच्च न्यायालयाने मुंबई पोलिसांच्या बाबतीत नोंदवलेली निरीक्षणे यावरून पोलीस निर्दोषांना बळीचा बकरा बनवत असल्याचे समोर आले आहे. शिवाय एका समुदायाला टार्गेट करण्यात आणि त्या समुदायाची प्रतिमा मलिन करण्यात पोलिसांचा गैरवापर होत असल्याचेही समोर आले आहे, असे आरोप होत आहेत. यावरून पोलीस काय धडा घेणार हे आता पाहणे महत्त्वाचे आहे.